योजना कधी रोजगारसाठी ना होती, हा योजना फक्त प्रशिक्षणासाठी होती. माननीय सभापती महोदय, माननीय सदस्य ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबने अतिशय गाजलेला प्रश्न आणि महत्त्वपूर्ण प्रश्न सदनासमोर ठेवलेला आहे. सर्वांच्या मनामध्ये प्रश्न आहे. काल पण इथे मोठं आंदोलन झाला होता आणि विद्यार्थ्याच्या मनामध्ये प्रश्न आहे, जनप्रतिनिधीच्या मनामध्ये प्रश्न आहे की या योजनाचा काय होणार. तर माननीय अध्यक्ष महोदय, हा योजना फार चांगली योजना होती. दोन हजार चोवीसमध्ये हा योजना सुरू करून गेली. त्यामध्ये जवळजवळ एक लाख सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांनी आठशे दहा करोड रुपये आपण प्रशिक्षण शुल्कसाठी वितरित केले आणि त्याने प्रशिक्षित पण केला. माननीय अध्यक्ष, मूलतः हा योजना कधी रोजगारसाठी ना होती, हा योजना फक्त प्रशिक्षणासाठी होती, सहा महिन्यासाठी होती. नंतर आमची नवीन सरकार आली, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय अजितदादा पवार, तिने एकत्र परत एक वेळा पाच महिन्याची त्याने वाढ दिली, अकरा महिन्याची योजना दिली. ते अकरा महिन्यात संपले. माननीय अध्यक्ष महोदय, अजून हा योजना सुरू आहे. या वेळेची पुरवणी मागामध्ये या योजनासाठी चारशे दहा करोड चारशे आठ करोड रुपये मंजूर झालेला आहे. एक दोन, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबचा प्रश्न होता की खाजगी उद्योगामध्ये त्याने काय होणार नाही, स्वरोजगारसाठी काय होणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या माहितीसाठी महाराष्ट्र सरकारने हा युवक युवत्यासाठी एक सहा सूत्री नवीन कार्यक्रम तयार केला आहे की एक वेळा त्यांचा प्रशिक्षण पूर्ण झाला तर काय, एक जे आम्ही शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू केले, माननीय प्रधानमंत्री जे ते शॉर्ट टर्म कोर्सेस पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झाले चारशे दहा I T आयमध्ये, त्यामध्ये दहा प्रतिशत रिझर्वेशन त्यासाठी फ्री ॲडमिशन रिझर्व राहणार आहे आणि त्यांच्यासाठी का त्यांच्याकडून काही फीस चार्ज करू घेणार नाही. दोन, आता आम्ही मुख्यमंत्री स्वरोजगार योजना एक जानेवारीपासून सुरू करत आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचे पाच लाख विद्यार्थ्यांनी रोज स्वरोजगारसाठी आपण सहा लाख रुपीजचा लोन तीन प्रतिशत दरवर देणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, यामध्ये आपण त्या जे मुले एक लाख सोळा हजार मुले आहेत त्याने आपण दहा पर्सेंट प्रायोरिटी रिझर्वेशन देऊ, ते आले तर त्याने प्रायोरिटी रिझर्वेशन देऊ. माननीय अध्यक्ष महोदय, कृषी उद्योग विभागाकडे नेहमी वॅकन्सी असती, तर त्याने जे हे मुले आपल्याकडून प्रशिक्षण घेऊन जाता त्याने जे योग्य रोजगार जिथे मिळू शकता तिथे शोधून त्याने लिस्ट त्यांच्याकडे पाठवू. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सभापती महोदय, कर्नाटकाची धर्तीवर आम्ही एक मॅच मेकिंग पोर्टल तयार करणार आहे आणि त्यामध्ये जे काही मुला मुलीने ज्या प्रशिक्षणाची आवड आहे की ज्याने जे तिथे जायचे आहे तिथे स्व गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमध्ये किंवा प्रायव्हेट ऑर्गनायझेशनमध्ये त्यांच्या नाव तिथे प्रशिक्षण करून त्या ते पाठवू. माननीय अध्यक्ष महोदय, हा रोजगार मेळाव्यासाठी आपण अ- अतिशय चांगले रोजगार मेळावे सुरू केले. पूर्वी आपण रोजगार मेळावे मोठे करत होते, आता आपण प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक वर्षी तीन रोजगार मेळावे करणार आहे. लहान रोजगार मेळावे एक I T आयमध्ये होईल, एक एम I D सीमध्ये होईल आणि एक जे कॉलेज तिथे आहे ते कॉलेजमध्ये होईल. आणि त्यामध्ये पंचवीसपेक्षा जास्त कंपन्यांना आपण बोलवणार नाही आणि ते कंपनीची जे वॅकन्सी आहे ते आपण पूर्वी त्यांच्याकडून घेऊ आणि आमची I T आयमध्ये त्यांचे मुला मुलीच्या सहा दिवसाच्या शॉर्ट प्रशिक्षण करू. माननीय अध्यक्ष महोदय, त्याशिवाय I T आयमध्ये आपण आता new age courses, popular courses सुरू केला आहे. त्यानंतर शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू केला आहे. प्रत्येक I T आयच्या नूतनीकरण सुरू केलं आहे, नवीन शेड बांधले आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत स्व स्वतः जे स्व बेरोजगार युवक युवती आंदोलन करत आहे त्यांना रिक्वेस्ट करू इच्छितो की तुमची फार चांगली काळजी आमची सरकारने घेतली आहे, नंतर पण घेणार आहे. तुम्ही पण समाधानी व्हावा. हा योजना तुम्ही गैरसमज करू नये. कधी या योजना एम्प्लॉयमेंटसाठी ना होती, फक्त प्रशिक्षणासाठी होती, ते आम्ही पूर्ण केला. धन्यवाद.